गेल्या दोन आठवड्यांपासून महाराष्ट्रातील राजकारणाच्या केंद्रस्थानी कोणतं शहर असेल तर ते म्हणजे सांगली. भाजप आमदार gopichand padalkar यांनी शरद पवार गटातील jayant patil यांच्यावर केलेली खालच्या दर्जाची टीका, त्यानंतर jayant patil समर्थकांनी त्यांची काढलेली खरडपट्टी, पण स्वतः jayant patil यांनी घेतलेला पडळकरांचा करेक्ट कार्यक्रम करण्याचा वसा. माजी भाजपच्या खासदार राहिलेले आणि आता अजितदादा गटात असलेले संजय काका पाटील यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या निमित्ताने टाकलेला पाचवा गिअर, नुकतीच राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या आमदाराच्या गाडीवर झालेली दगडफेक आणि भाजपकडून जयंत पाटलांची केली जाणारी कोंडी यामुळे सांगलीचं वातावरण भलतंच टाईट झालंय. सांगलीने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका खूपच मनावर घेतल्याचं दिसतंय. नेमकं काय काय घडते पडद्यामागे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मंडळी, सुरुवातीला भाजपा आमदार gopichand padalkar आणि जयंत पाटलांचा बाप काढल्यानंतर चांगली चर्चा आणि राजकारणाच्या केंद्रस्थानी आली. धनगर मेळाव्यात सुद्धा पडळकर आणि त्यांच्या समर्थकांनीही जयंत पाटलांना टार्गेट केलं. त्यावर जयंत पाटलांकडून सुरुवातीला काहीही ठोस प्रत्युत्तर आलं नाही. पाटलांचे कार्यकर्तेच वेगवेगळ्या माध्यमातून त्याबद्दल राग व्यक्त करत होते. पण काल पहिल्यांदा स्वतः jayant patil Padalkar आणि एकूणच भाजपच्या नीतीबद्दल बोलले. आपले नाव ऐकले नाही असं एक बी गाव नाही आणि सगळ्यांना नाही आणलंय तर jayant patil नाव नाही, अशा थाटात त्यांनी त्यांच्या विरोधकांना दम भरलाय. दरम्यान तुम्हाला राग येतो का या प्रश्नावर त्यांना बोलते केल्यावर त्यांनी प्रतिक्रिया दिली आणि समर्थकांनी एकच गोंधळ घातला. त्यानंतर सध्याच्या सरकारवर बोलताना ते म्हणाले, devendra fadnavis, Eknath Shinde, Ajit Pawar यांना लोकांचे प्रश्न सोडवण्यात जमत नसेल तर त्यांनी बाजूला झालं पाहिजे. महापुराच्या प्रश्नावर सरकार अपयशी ठरलंय अशीही टीका त्यांनी यावेळी केली. अभिजित करांडे यांनी घेतलेल्या मुलाखतीवेळी पडळकरांच्या टीकेवर jayant patil म्हणाले, माझ्यावर टीका करणाऱ्याला मुख्यमंत्र्यांनी काय समज दिली, त्याचा काय अर्थ घेतला गेला समजलं नाही, पण त्यांचं समर्थन केलं गेलं हे खटकलं. माझ्या चौकशीवर ते बोलले, कसलीही चौकशी करा, नुसतं बोलू नका. त्यांच्या चुकीच्या भाषेवर त्यांच्या समर्थनासाठी सभा घेतली जाते हे आश्चर्य आहे. आमच्या जनतेच्या भावना दुखावल्या आहेत, हे जाणीवपूर्वक केलं जात आहे. येत्या निवडणुकीत त्याची प्रचिती माझी जनता देईल. मला राग आला आणि तो आपला असेल तर त्याला समजावून सांगतो, पण विरोधक असेल तर दुर्लक्ष करतो. पुढे सरकारवर टीका करताना ते म्हणाले, लाडकी बहीण योजनेमुळे राज्यावर कर्ज नऊ लाखा पन्नास हजार कोटीवर केलंय, येत्या काळात ते आणखी वाढेल. सरकार संकटात आहे, राज्यातील प्रत्येकाच्या डोक्यावर लाखांच्या वर कर्ज आहे. देवस्थान जोडण्याच्या रस्त्यावर एक लाख कोटी खर्च करायला सरकारकडे रक्कम आहे, पण पूरग्रस्तांना मदत द्यायला पैसे नाहीत, ही शोकांतिका काय? पुढे त्यांनी अजित पवार यांच्याविषयी असलेल्या जवळकीबद्दल, राजाराम बापू साखर कारखान्यावर उपस्थित होणाऱ्या टीकेबद्दल, आता फोफावत चाललेल्या बेगडी हिंदुत्वाबद्दल देखील बोलले. हिंदुत्वात शूरपणा असला पाहिजे, पण दमदाटी नसली पाहिजे असं ते म्हणाले. jayant patil यांच्या भाजपवरील या टीकेनंतर मागच्या काळात जी काही चर्चा रंगली होती की जयंतराव भाजपात जातील, त्याला काहीसा ब्रेक लागलाय. खरं तर सांगलीत मध्यंतरी अशीही चर्चा रंगली होती की भाजपने गुप्तपणे jayant patil यांना आपल्याकडे आणण्याचा प्रयत्न केला होता, जेणेकरून त्यांच्या समावेशामुळे पश्चिम महाराष्ट्रातील राष्ट्रवादी प्रबल क्षेत्रात महायुतीचा झेंडा फडकवता येईल. पण jayant patil यांनी भाजपत जाण्यासाठी काही अटीशर्ती ठेवल्या होत्या, जसं की ते राज्याचे मोठे नेते असल्याने
त्यांना मंत्रिमंडळातील टॉप पाच मंत्रालयांपैकी एक मंत्रिपद मिळावं अशी अट त्यांनी ठेवल्याचं बोललं जातं. यामुळे हे सिद्ध होईल की त्यांचा भाजप प्रवेश आदरयुक्त आणि सामर्थ्यवान आहे, कोणाच्या दबावाखाली नाही. पण ही अट बहुसंख्य असलेल्या भाजप नेत्यांना devendra fadnavis यांच्यासाठी स्वीकारणं सोपं नव्हतं. यामुळे भाजप पाटलांना मॅनेज करू शकलं नाही असं बोललं जातंय. तसंच भाजपच्या स्थानिक नेतृत्वाला, जसं की महाडिक गटाला jayant patil भाजपात नको होते. स्वतः चंद्रकांत पाटील यांनी devendra fadnavis यांच्यापर्यंत स्थानिक भावना पोहोचवल्यानंतर भाजपकडून जयंत पाटलांसाठीची रणनीती बदलली आणि पडळकरांकरवी त्यांना टार्गेट केलं गेलं. पण jayant patil सावधपणे व्यक्त झाले. आता येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जयंत पाटलांवरील टीका भाजपला जड जाऊ शकतं असं बोललं जातंय. दुसऱ्या बाजूला आता भाजपकडून घर वापसीसाठी संजय काका पाटील यांना सुद्धा रेड सिग्नल दाखवण्यात आलाय असं बोललं जातंय. लोकसभा आणि विधानसभेतील पराभवानंतर संजय काका पाटलांना भाजपमध्ये घरवापसीचे वेध लागल्याची चर्चा सुरू आहे. पण चंद्रकांत पाटील म्हणाले, संजय काकांच्या पुनर्वसनाचा निर्णय अजित पवार यांच्यावर अवलंबून आहे. आता अजितदादा महायुतीत असल्याने ते शक्य होणार नाही. यावर संजय काका म्हणाले, आईच्या पोटातून जिगर घेऊन आलोय, पदासाठी कोणाच्या दारात जाणार नाही. कार्यकर्ताच माझा पक्ष आहे. माझा पक्ष गट नक्कीच नाही, पण कार्यकर्त्यांसाठी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ताकदीने लढणार. एक मात्र नक्की आहे, jayant patil व संजय काकांची सांगलीत अफाट ताकद आहे. सांगलीतील राजकारण अजूनही नेतृत्व केंद्रित आहे. लोक नेत्यांवर जास्त विश्वास ठेवतात, पक्षावर नाही. त्यामुळे आगामी निवडणुकांची रंदोबाळी पाहण्यासारखी असणार आहे. काल तर सांगली जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. अजितदादांच्या राष्ट्रवादीचे नेते आणि विधान परिषदेचे आमदार इद्रिस नाईकवडी यांच्या गाडीवर अज्ञाताने दगडफेक केली. त्यामुळे घटनास्थळी गर्दी झाली होती. दरम्यान दगडफेक करत अज्ञात पसार झाले. आगामी जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायतच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटातील विधान परिषदेचे आमदार इद्रिस नाईकवडी हे सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. आमदार आपल्या दारी या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अभियानाचा आमदार इद्रिस नाईकवडी यांचा मिरज तालुक्यात दौरा सुरू होता. रोज पाच ते सहा गावांमध्ये इद्रिस नाईकवडी हे दौरा करतात. सांगली जिल्ह्यातील ग्रामीण भागातील दौरा आटपून पुढील प्रवासासाठी ते मिरज तालुक्यातील जांडराववाडी ते बेलकी रोडवरून प्रवास करत होते. या प्रवासात असताना जांडराववाडी गावाजवळ काही अज्ञात तरुण वाहनांच्या आडवे आले. याच तरुणाने आमदार नाईकवडी यांच्या गाडीवर दगडफेक केली. सुदैवाने यात कुणीही जखमी झालं नाही. मात्र गाडीच्या मागील बाजूच्या लाईटचे किरकोळ नुकसान झाले. दगडफेक करणारे दोघेही जण तिथून पळून गेले. त्या ठिकाणी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या परिसरात काही काळ तणाव निर्माण झाला होता. इद्रिस नाईकवाडी यांच्या रूपाने मिरजेत अल्पसंख्याक नेत्याला पहिल्यांदाच विधान परिषदेवर प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली आहे. सांगली जिल्ह्याला इद्रिस नाईकवाडी यांच्या रूपाने बारावा आमदार मिळाला. याआधी आठ विधानसभा आमदारांसह अरुण लाड, सदाभाऊ खोत, gopichand padalkar हे तीन विधान परिषद सदस्य म्हणून याआधी जिल्ह्यातून गेलेत. सदर दगडफेकीच्या घटनेवरून सांगलीत राजकारण कसे पेटले हे तुमच्या लक्षात आलंच असेल. तुमचं यावर काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि गर्जना मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.